काल नवापूर नगरपालिकेत विक्रमी मतदान, 73.95% सह नवा रेकॉर्ड. निकाल 21 डिसेंबरला, उत्कंठा शिगेला. नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत काल झालेल्या मतदानामुळे मतदारांनी विक्रम प्रस्थापित केलाय. एकूण 28,114 मतदारांपैकी तब्बल 20,790 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यामुळे मतदानाची टक्केवारी 73.95% इतकी उच्चांकी नोंदविली गेली आहे, जी नवापूरच्या इतिहासातील मोठी वाढ दर्शविते. या निवडणुकीत पुरुष आणि स्त्री मतदारांनी मोठा सहभाग घेतला. पुरुष मतदारांनी 75.18% इतके मतदान करून आघाडी घेतली, तर स्त्री मतदारांनी 72.78% मतदान केले. मतदारांच्या या विक्रमी प्रतिसादामुळे आता सर्वांचे लक्ष मतमोजणीकडे लागले आहे. या निवडणुकीचा निकाल 21 डिसेंबरला जाहीर होणार असून नवीन नगराध्यक्ष आणि नगरसेवकांबद्दलची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. विक्रमी मतदानामुळे सत्ता कोणाला मिळणार याबद्दल शहरात तर्कवितर्क लढविले जात आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.